Hi YouTube family, Archana channel मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी खिचडी भातासाठी सगळं कापून घेतलेलं आहे. बटाटे, कांदे, मिरची, टोमॅटो, लसूण आणि ही कोथिंबीर आणि हे बघा इथे शे हे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे आणि शेंगदाणे पण मी टाकणार आहे. हे बघा, शेंगदाणे पण आणले. हे बघा शेंगदाणे. तर चला आपण घेऊ आता लगेच खिचडी बनवायला. टोप ठेवलेला आहे मी गॅसवर. आता मी टाकते तेल. तेल टाकलंय आता. आणि हे बघा, हे तांदूळ, हे दुकानातले तांदूळ आहेत, ह्याच्याने भात खूप छान लागते.
मी पण थोडं पाणी.
हे बघा, हे दुकानातले तांदूळ आहेत आणि हे तांदूळ खूप छान आहेत. ह्याचा भात करा, खिचडी भात करा, खूप छान लागते. म्हणून मी खिचडीसाठी हे तांदूळ आणले. चला आता आपलं तेल तापलेलं आहे. मी अगोदर टाकते मिरच्या. हे बघा मिरच्या, मिरच्या टाकून झाल्यात. आता मी टाकून घेते लसूण. लसूण आता मी टाकते कांदा. हे कांदा इथं मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत खिचडी भातासाठी. कांद्याला पण छान असं फ्राय करून घ्यायचं. वाटाणा खिचडी भात बनवणार आहे मी. टोमॅटो टाकलं, कोथिंबीर पण टाकली. आता आपण टाकणार आहोत बटाटे. तर बटाटे चिरून घेतलेत मी. बटाटे पण छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बटाटे पण टाकायचे.
हम्म. सगळं टाकून घ्या, सगळं टाकलं मला.
तर बघा, आपण सगळं टाकलेलं आहे. आता राहिले शेंगदाणे आणि वाटाणे. हे बघा, हे शेंगदाणे आणि हे इथं वाटाणे. वाटाणे भात आजचा. शेंगदाणे थोडेच टाकते मी. अरे थोडे म्हणता म्हणता सगळेच पडले. <laughs> म्हणजे दोन चार कशाला ठेवू, हे बी टाकते. तर आज लय उशीर झालाय, त्याच्यामुळं आम्ही सोप्यात सोपं केलंय खिचडी भात. आणि खिचडी भात पण मुलांना आवडतो म्हणून टाकलाय. आणि हे बघा इथं मॅगी मसाला.
बोलतच नाही का?
हे मॅगी मसाला आहे, ह्याच्याने भात ना खूप टेस्टी आणि छान लागतो. तुम्हाला तर नाही समजणार, तुम्ही पण टाकून बघा, हे यूज करून बघा, खूप छान लागतं खिचडी भात. बहिणींनो, भावांनो, हे बघा मी हे पण टाकते.
तर आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते चवीनुसार मीठ. हे बघा मीठ,
इयत्ता चौथी
मीठ टाकलंय. आता आपण टाकू हळद. हे बघा वाटाणे, हे वाटाणे मी नंतर टाकणार आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये घेऊ पाणी टाकून आदान. हे प्रज्ञा, एक अगरबत्ती आणून दे ना.
थांब
जा ना,
थांब ना.
लगेच बसली बाय अभ्यास करायला, तिला एक काम सांगायला तर. चला आता आपलं सगळं फ्राय झालेलं आहे. आता मी घेते ह्याच्यात आदान टाकते. आदान टाकलेला आहे मी आणि आदानाला उकळी पण फुटली. आता आपण टाकून घेऊ तांदूळ. मी हे तांदळाला स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. तर आता मी हे टाकते आदानामध्ये. बघा आदानामध्ये टाकते तांदूळ. तर आपला खिचडी भात आदानामध्ये तांदूळ टाकलेले आहेत मी, हे बघा. हो, वाटाणे राहिले होते कारण मीच ठेवले होते, मला वाटाणे शेवटला टाकायचे होते. तर आता आपण वाटाणे पण टाकून घेऊ. ते मसाला फ्रायमध्ये टाकले ना वाटाणे लवकर शिजतात म्हणून मी टाकले नव्हते.